नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. बघा, केमफेब अल्कलीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करताना तुम्हाला या कंपनीबद्दल आपण दोन वेळेस डिस्कस ऑलरेडी केलेलं आहे आणि याच्यामध्ये काय झालं होतं, बरोबर आहे. एक वेळेस तुम्हाला व्हिडिओ असा बनवून दिला होता मी की रिझल्ट लागायच्या अगोदर आणि नंतर आपण बघितलं की चांगल्या पद्धतीनं कंपनीनं रिझल्ट दिलेला होता. तर रिझल्ट दिल्याच्या नंतर परत आपणाला याच कंपनीवर आपण एक वेळेस व्हिडिओ बनवला होता, बरोबर आहे. आता या स्टॉकमध्ये किंवा या कंपनीमध्ये बाय करा किंवा सेल करा, बरोबर आहे, असं तर मी सांगत नाही आणि आत्तापर्यंत कुण्या कंपनीत सांगितलेलं नाही आणि सांगणारही नाही आणि तुम्हीही ते ऐकून घेऊन इन्व्हेस्टमेंट तशा पद्धतीनं करू नये. फक्त एक ऐकावं आणि स्वतःसाठी काहीतरी याच्यामधून शिकावं या या उद्देशानं तुम्ही व्हिडिओ बघावा, बरोबर आहे. आता या कंपनीचं market कॅप किती, कमीत कमी आपणाला जवळपास सातशे साडेसातशे करोड market कॅप होतं तेव्हा आपण या कंपनीला डिस्कस केलं होतं. बघा, तेव्हापासून जर बघितलं आता कंपनीचं market कॅप किती झालं आहे, अकराशे करोड. म्हणजे किती कंपनीमध्ये वाढ झाली, किती करोडची वाढ झालेली, जवळपास तीन ते चार करोड कंपनीमध्ये आपल्याला तीनशे ते चारशे करोडनं आपल्याला कंपनी वाढ झालेली दिसते, बरोबर आहे. तर या कंपनीमध्ये आपल्याला हळूहळू चांगल्या पद्धतीने आपल्याला तेजी दिसते. मग या कंपनीच्या आपणाला फंडामेंटलवर थोडीशी नजर ठेवायची. आता कुठल्याही कंपनीच्या असो हा, मग आता याच कंपनीच्या नाही, आता फॉर एक्झाम्पल तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जी कंपनी ॲड आहे मग त्या कंपनीवर पण आपण अशीच नजर ठेवायची. आपण काय बघतो इथं की हीच कंपनी किंवा याच कंपनीवर ठेवा असं नाही, आपल्याला शिकायचं आहे की कुठल्याही कंपनीचं ॲनालिसिस कसं करायचं, त्या कंपनीवर आपल्याला कशा पद्धतीनं नजर ठेवायची, त्या कंपनीला आपल्याला कशा पद्धतीनं आपल्या नजरासमोर ठेवायचं आणि एवढं फोकस ठेवून आपल्याला त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची. आणि क्वार्टरली रिझल्ट बघणं खूप अत्यंत आवश्यक असतात मित्रांनो, कारण की ते बघितल्याशिवाय आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येत नाही. आणि क्वार्टरली रिझल्ट बघूनच आपण कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करावी, कारण की कुठलीही कंपनी कशाला फॉलो करते तर आपल्या प्रॉफिटला. आता ते कुठलीही कंपनी जर रिझल्ट चांगल्या पद्धतीने देत असेल तर ते नक्कीच प्रॉफिटेबल कंपनी आणि प्रॉफिटलाच कंपनी कुठलीही फॉलो करते. ज्या कंपन्यांचं चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट येते त्याच कंपन्या आपल्याला ग्रो करताना फ्युचरमध्ये दिसतात. कंपनीचं सेल बघितलं तर आपल्याला सुरुवातीला दोनशे पाच करोड इतकं सेल होतं, आता तीनशे चौतीस इतकं आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर सुरुवातीला आपल्याला कंपनी एकोणतीस करोडवर होती, आता आपल्याला कंपनी मायनसमध्ये जाताना दिसते. आता याच्या अगोदर बघितलं तर सव्वीस पर्सेंट प्लसमध्ये होती, बरोबर आहे. आता या कंपनीचं आपल्याला बघितलं तर टी टी एम बघितलं तर आपल्याला एकशे पंधरा काय एकशे पंधरा पर्सेंट आपल्याला कंपनीचं निगेटिव्ह जाताना दिसते, बरोबर आहे. आता या कंपनीवर आपण दोन वेळेस डिस्कस केलेलं होतं, अगोदरही आणि त्याच्यानंतरही. पण आता नेमकं काय झालं ॲक्च्युली, आता कंपनीचं आपणाला सेलमध्ये कंपनी घसरलेली दिसते, म्हणजे प्रॉफिटमध्ये पण घसरलेली दिसते आणि कंपनीनं आपणाला क्वार्टरली रिझल्टमध्ये पण थोडंसं आपल्याला डाऊन जाताना कंपनी दिसते. मग आता अशा कंपनीमध्ये आपणाला इन्व्हेस्ट करायची का, तर अशा कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट नाही करायची, हेच तुम्हाला सांगण्यासाठी मी ह्या स्टॉक तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे, बरोबर आहे. आता बघा, आता कंपनीचं market कॅप अकराशे करोड आहे, स्टॉकचा पी इथं मुळीच दाखवला नाही, पण आर ओ सी आणि आर ओ ई बघितलं तर काहीच नाही. आर ओ सी बघितलं जर आपल्याला तीन पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई जर बघितलं आपल्याला झिरो पॉईंट शहाण्णव पर्सेंट इतकं आपल्याला आर ओ सी दिसते, म्हणजे मायनसमध्ये चालताना दिसते. म्हणजेच आपल्याला ह्या कंपनीमध्ये आपल्याला काय ब्रेक घेणं गरजेचं आहे. आता जर स्टॉक जर हा जर कुणाकडे जर ऑलरेडी असेल तर या स्टॉकमध्ये आपण थोडंसं वेट थोडंसं वेट घेऊ शकतो, थोडासा वेळ घेऊ शकतो आपण. पण याच्यामध्ये नवीन फ्रेश एंट्री करण्यासाठी सध्या तरी मला असं वाटतं की याच्यामध्ये काही चान्स नाही. आता कुणाकडे जर असेल तर तुम्ही थोडंसं वेट करू शकता, या स्टॉकला होल्ड करू शकता काही दिवसापुरतं, आणि एक दोन रिझल्ट चांगल्या पद्धतीने लागले तर आणखीन हा स्टॉक आता वरी पण जाऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ देणं खूप गरजेचं आहे.